नमस्कार, मी शिवानी गतपुरे. आपण पाहताय Satara news. पाहूयात आज दिवसभरात घडलेल्या घटनांचा थोडक्यात पण सुपरफास्ट आढावा.
तपोवनमधील वृक्षतोडीवरून आवाज उठवल्यानंतर अभिनेते सयाजी शिंदे यांच्यावर टीका होत असताना मला यावर काही बोलायचं नाही, असं स्पष्टीकरण अभिनेते सयाजी शिंदे यांनी केले आहे. कोण काय म्हणाला मला काही घेणं देणं नाही. मीडियाला टीआरपी हवा आहे. वृक्षतोड होत आहे याबाबत माझा आवाज आहे. टीका टिप्पणी कोणीही करू द्या. शासनाने दिशाभूल करू नये. आतापर्यंत कधीही झाडे लावली गेली नाहीत, त्यामुळे यापुढे झाडे तोडू नयेत, अशी विनंती देखील त्यांनी केली आहे.
माझा मुद्दा झाडाशी आहे आणि झाड हे आधी महत्वाचं आहे, त्यानंतर माणूस महत्वाचा आहे.
सातारा औद्योगिक वसाहतीतील महाराष्ट्र स्कूटर कंपनी जर एखाद्या इंडस्ट्रीला दिली असती तर आज मोठा उद्योग तेथे उभा राहिला असता. जिल्ह्याला चार चार मंत्री असूनही येथे एमआयडीसी का उभी राहत नाही, असा सवाल करून सध्या सातारा एमआयडीसीत औद्योगिकीकरणापेक्षा वसाहतीलाच प्राधान्य दिले जात असल्याचा गंभीर आरोप राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आमदार शशिकांत शिंदे यांनी केला.
की सातारा एम I D सीमध्ये आता औद्योगिकरणाच्या पेक्षा या ठिकाणी वसाहती करण्याचा प्रयत्न होतो. मग महाराष्ट्र स्कूटर एवढे मोठे सगळे जिल्ह्यामध्ये नेते आहेत, चार चार मंत्री आहेत. महाराष्ट्र स्कूटरची जागा तिथं एखाद्या इंडस्ट्रीला दिली असती तर मोठी इंडस्ट्री आली असती. देगावची शंभर दोनशे एकर जमीन, त्यापेक्षा इथं पन्नास एकर जमीन तर रेडी होती.
निवडणूक आयोगाच्या निकालाच्या तारखांमधील तफावतीबाबत नागपूर खंडपीठाने दिलेला निर्णय योग्य असून तोच न्याय आम्हालाही लागू होणार आहे. त्यामुळे आता निवडणुकीत कोणताही गोंधळ होणार नसून अशी माहिती शिवसेना प्रणित राजे गटाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार श्रीमंत अनिकेत राजे नाईक निंबाळकर यांनी दिली. तसेच प्रचारादरम्यान विरोधकांवर निशाणा साधताना विरोधकांच्या गुंडागिरीला आणि दहशतीला कंटाळून लोकांना आता बदल हवा आहे, असा घनघनाटही त्यांनी केला. आम्ही या संदर्भात कोल्हापूर खंडपीठात याचिका दाखल केली होती. मात्र नागपूर खंडपीठाचा निर्णय हा संपूर्ण राज्यासाठी मार्गदर्शक आणि बंधनकारक असल्याने आमची याचिका आता तांत्रिकदृष्ट्या निकाली निघाली आहे. न्यायालयाच्या या निर्णयामुळे निवडणुकीत समानता राहील आणि कोणताही गैरप्रकार होणार नाही, असे अनिकेत राजे यांनी स्पष्ट केले. राज्यात आज विविध ठिकाणी दत्तजयंती मोठ्या भक्तिभावात पार पडत आहे. साताऱ्यात देखील दत्तजयंतीचा उत्सव दिसून आला असून दत्त मंदिरात दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली होती. औंध हे एकेकाळी ज्ञानभूमी म्हणून ओळखले जायचे. ग दी माडगूळकर, साने गुरुजी, राजा गोसावी यांच्यासारख्या दिग्गजांनी ज्या औंध संस्थानात शिक्षण घेतले त्या संस्थेने नेहमीच शिक्षण, संस्कार आणि सामाजिक बांधिलकी या मूल्यांना प्राधान्य दिले आहे. आजही संस्था तरुणांसाठी रोजगार मेळावे आयोजित करून शेकडो युवकांना नोकरीची दारे खुली करून देत आहे. शैक्षणिक आणि सामाजिक बांधिलकी असलेल्या या भूमीत अशी सकारात्मक कामे होत असताना दुसरीकडे औंधमध्ये वाढत असलेल्या अवैध धंद्यांकडे मात्र प्रशासनाचे गंभीर दुर्लक्ष दिसून येत आहे.
हे दुर्दैवी वास्तव आहे. औंध परिसरात चक्री, मटका, जुगार आणि विविध प्रकारचे सट्टेबाजी धंदे उघड्यावर सुरू असल्याची तक्रार नागरिकांकडून वारंवार होत आहे. या अवैध धंद्यांमुळे केवळ समाजाचीच हानी होत नाही, तर तरुणाईचे करिअर, वेळ आणि पैसा या काळ्याकुट्ट जाळ्यात अडकत चाललेला आहे. यातून वाहणारा पैसा पुन्हा अवैध धंद्यातच गुंततो आहे आणि यातून गुन्हेगारीला खतपाणी देखील घातले जात आहे. खाजगी क्लासमधील शिक्षकाच्या सांगण्यावरून अल्पवयीन मुलाने तब्बल सोळा तोळे सोन्याचे दागिने चोरले असून चोरलेले दागिने शेअर बाजारात गुंतवणूक करण्यासाठी संबंधित शिक्षकाकडे ठेवायला दिल्याचा प्रकार उघडकीस आलेला आहे. या प्रकरणी पोलिसांनी त्या शिक्षकाला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने सोन्याबाबत कबुली दिली. पोलिसांनी कडेगाव येथील त्या व्यक्तीकडे छापा टाकून संबंधित सोने जप्त करून आज मूळ मालकाला परत केले. चोरी झाल्याचे निदर्शनास आल्यानंतर त्यांनी याबाबत शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून संबंधित सोने पोलिसांनी हस्तगत करून आज मूळ मालकाला परत केले. सातारा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष सुनील माने यांनी राजीनामा दिल्यामुळे गेले महिनाभर हे पद रिक्त होते. सातारा जिल्ह्यात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाला मानणारे व काम करणारे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात आहेत. माजी मंत्री बाळासाहेब पाटील यांना संघटन कामाचा प्रदीर्घ अनुभव असून ते पाच वेळा आमदार आणि महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये सहकार मंत्री होते. त्यांना या अनुभवाचा फायदा जिल्ह्यातील पक्षवाढ व पक्ष बळकट करण्याच्या दृष्टीने देशाचे नेते खासदार शरद पवार, प्रदेशाध्यक्ष आमदार शशिकांत शिंदे, खासदार सुप्रियाताई सुळे, माजी प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील, आमदार रोहित पवार यांनी जिल्ह्याची जबाबदारी बाळासाहेब पाटील यांच्या खांद्यावर दिली आहे. सातारा नगरपालिकेच्या निवडणुकीतील मतदानाचा टक्का नऊ पॉईंट अठ्ठावीसने घसरला असून सातारा हद्दवाढीनंतर चोपन्न हजार आठशे चौऱ्याहत्तर मतदार वाढले तर पस्तीस मतदान केंद्राची भर देखील पडली आहे. असे असूनही नऊ वर्षापूर्वी झालेल्या नगरपालिका निवडणुकीतील मतदानाच्या तुलनेत यावेळी मोठी घट झाली आहे. मतदानाकडे तब्बल एकसष्ट हजार चारशे पंच्याण्णव मतदारांनी पाठ फिरवली असून त्यांची टक्केवारी एक्केचाळीस पॉईंट शेहेचाळीस इतकी असून हे मतदार गेले तरी कुठे हा संशोधनाचा भाग झाला आहे. या मतदान प्रक्रियेकडे तब्बल एकसष्ट हजार चारशे पंच्याण्णव मतदारांनी अक्षरशः पाठ फिरवली असून त्यामध्ये एकोणतीस हजार एकशे सहा पुरुष तर बत्तीस हजार तीनशे तीस स्त्रिया तर एकोणीस तृतीयपंथीय मतदारांचा समावेश आहे. गुलाबी थंडीचा आनंद लुटण्यासाठी Mahabaleshwaraत पर्यटकांची मोठी गर्दी उसळली असून त्यातच शालेय सहलींनी प्रेक्षणीय स्थळांसह मुख्य बाजारपेठ गजबजून गेली आहे. आठ ते नऊ अंशापर्यंत घसरलेले तापमान, वेण्णा लेक आणि लिंगमाळा परिसरातील तीव्र थंडी यामुळे पर्यटक उबदार कपडे परिधान करून फिरताना दिसत आहेत. थंडीचे प्रमाण वाढल्याने शहरात गारठा वाढला असून तापमान घसरू लागल्याने वेण्णा लेक व लिंगमाळा परिसरात हॉटेलबाहेर शेकोट्या पेटून पर्यटक ऊब घेताना दिसत आहेत. बाजारपेठेत स्वेटर, शाल, जॅकेट, मफलर, कानटोपी यांना मोठी मागणी देखील दिसत आहे.
तू आमच्या विरोधात भाजपच्या उमेदवारांचे काम का करतो, तुला आता जिवंतच ठेवत नाही, काढ रे तलवार अशी धमकी देत सव्वीस जणांनी गोडोली येथील राजमाता उद्यानाच्या समोर मतदान केंद्राच्या बाहेर भाजपचे शहर चिटणीस मोहित खुसपे यास लाकडी दांडक्याने मारहाण केल्याची घटना दिनांक दोन रोजी सायंकाळी सव्वा पाच वाजता घडली. त्या प्रकरणी सातारा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून जखमी झालेले मोहित खुसपे यांच्यावर क्रांतिसिंह नाना पाटील जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी, मोहित खुसपे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार ते भाजपचे बाह्यमंडळ विभागाचे शहर चिटणीस म्हणून काम करत आहेत. ते भाजपाचे प्रभाग क्रमांक अठराचे उमेदवार शेखर मोरे पाटील आणि अनिता फरांदे तसेच नगराध्यक्षपदाचे उमेदवार अमोल मोहिते यांचे काम करत होते. त्याचा राग मनात धरून राजमाता उद्यानाच्या समोर दिनांक दोन रोजी सायंकाळी सव्वा पाच वाजता अपक्ष उमेदवार विनोद मोरे यांचे कार्यकर्ते अक्षय शिवाजी मोरे याने मोहितला तू आमच्या विरोधात भाजपचे काम का करतोस असे म्हणून चिडून जाऊन गाडीतून तलवार काढ, याला येथेच खुपसतो, तुला मस्ती खूप आली आहे, तुझा खूनच करतो अशी धमकी देऊन लाकडी दांडक्याने आणि लोखंडी पाईपने मोहितच्या डाव्या हातावर व पाठीवर मारहाण केली. सातारा शहरातील बावीस वर्षीय वयाच्या युवकाने सतरा वर्षीय युवतीचा पाठलाग करून तिला जीव देण्याची भीती दाखवून दुचाकीवर बसून अजिंक्यतारा किल्ल्यावर नेऊन मारहाण करत तुझ्याशी लग्न करायचे आहे असे म्हणत तुझ्या घरच्यांना जीवे मारीन अशी तिला धमकी दिली. तसेच तिच्या घरी जाऊन त्याने तिच्या आईला म्हणाला की तुमच्या मुलीचे नाव मी छातीवर गोंदलेले आहे, ते काढायचे आहे, मला दहा हजार रुपये द्या, मला तुमच्या मुलीसोबत लग्न करायचे आहे असे म्हणाला. म्हणून त्याच्यावर सातारा शहर पोलीस ठाण्यात पोक्सोचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. Mahabaleshwar तालुक्याची अर्थवाहिनी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या the Mahabaleshwar urban cooperative bank limited mhahableshorसाठी एक अत्यंत महत्त्वाची व दिलासादायक बातमी आहे. गत चार वर्षापासून बँकेवर भारतीय रिझर्व्ह बँकेने सुपरवायझरी ॲक्शन फ्रेमवर्क यानुसार लागू केलेले सर्व निर्बंध अखेर मागे घेतले आहेत. राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी कराड येथे प्रीतीसंगम घाटावरती स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीस अभिवादन केले. यावेळी आमदार विक्रम काळे, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते ॲडव्होकेट उदयसिंह पाटील उंडाळकर हे देखील उपस्थित होते. सातारा जिल्हा बागायतदारांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो, परंतु माण आणि खटाव तालुक्यात अनेक दशकांपासून दुष्काळाशी सामना करणाऱ्यांची उदाहरणे आपण ऐकली असतील. दुष्काळाशी दोन हात करून परिस्थितीशी संघर्ष करण्यात पटाईत असलेला माण तालुका, याच माण तालुक्यातील आंधळी शेजारी असलेले टाकेवाडी गाव, याच टाकेवाडीने पाणी फाउंडेशनमध्ये गावाने एकजूट दाखवून राज्यात प्रथम क्रमांक मिळवला. दादासाहेब दडस या युवा नेतृत्वाने समाजाप्रती कर्तव्य समजून ते मलवडी गणात अनेक दिवसांपासून लोकांच्या गाठीभेटी घेत आहेत. ते स्वखर्चातून केलेल्या कामाच्या जोरावर जनतेशी संपर्क करत असून कोणतीही परिस्थितीत मलवडी गणातून निवडणूक लढवण्यावर ते ठाम आहेत.
या होत्या आज दिवसभरात घडलेल्या घटना. अशाच घटना जाणून घेण्यासाठी पाहत रहा Satara news.